WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उदगिरी हायस्कुल उदगिरी येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. उदगिरी तालुका शाहूवाडी येथील श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित उदगिरी हायस्कुल उदगिरी या विद्यालयात आज प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. आमच्या शाळेचे हितचिंतक तसेच संभाजी कांबळे, सुभाष राऊत या दोघांच्या हस्ते ध्वजपूजन ध्वजावंदन यांच्या हस्ते झाले. राष्ट्रगीत व ध्वजगीतानंतर विद्यार्थिनींनी देशभक्तीपर समूहगीत सादर केले. समूहगीतानंतर अक्षदा साबळे, अंकिता पाटील, सानिका गुरव, वैशाली साबळे, देवयानी खेडेकर, सूरज कदम या विद्यार्थ्यांनी आजच्या प्रजासत्ताक दिनाविषयी आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी या गावचे सरपंच शरद घोलप, उपसरपंच प्रदीप पाटील, पोलीस पाटील ज्ञानेश्वर पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष चंद्रकांत पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष दिगंबर पाटील, प्रकाश पाटील, प्रदीप वाडेकर, भीमराव वाघमारे, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा शिक्षक शरद जाधव यांनी कार्यक्रमाचे सुंदर व नेटके नियोजन केले. स्वागत शरद जाधव यांनी केले. आभार संभाजी कांबळे यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.